रहा सावध, व्हा सतर्क. भारत सरकारच्या गृह मंत्रालयाने सात मे दोन हजार पंचवीस रोजी देशभरात सिव्हिल डिफेन्स मॉक ड्रिल आयोजित करण्याचे निर्देश दिले आहेत.
भारत आणि पाकिस्तान दरम्यान तणाव निर्माण झाला आहे. या अंतर्गत
महाराष्ट्रातील सोळा शहरांमध्ये युद्ध सदृश्य परिस्थितीचा सराव केला जाणार आहे. महाराष्ट्रातील युद्ध सदृश्य परिस्थितीची तयारी करण्यासाठी काही शहरांमध्ये मॉक ड्रिल म्हणजेच प्रशिक्षण सराव आयोजित करण्यात येणार आहे. ही मॉक ड्रिल विविध आपत्कालीन परिस्थितींना तोंड देण्यासाठी यंत्रणाची सज्जता तपासण्याच्या उद्देशाने केली जाते. मॉक ड्रिल आयोजित होणारी प्रमुख शहरे कोणती आहेत पाहूया. महाराष्ट्रातील मॉक ड्रिल होणारी प्रमुख सोळा शहर आहेत. त्यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, उरण, तारापूर, रोहा, नागोठणे, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि थळ इत्यादी शहरांमध्ये मॉक ड्रिल होणार आहे. तरी नागरिकांनी सतर्कतेचा, सावधानतेचे आदेश पाळले पाहिजेत आणि युद्धजन्य परिस्थितीला सरकारने दिलेले आदेश आहेत त्या आदेशाचे पालन केले पाहिजे. आपण पाहत राहा निर्भीड समाचार.